shahapur शहरातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी वाहनांची गर्दी. राज्यभरात वाहनचालक संपावर जात असल्याचे वृत्त समोर येताच तसेच 2 दिवस पेट्रोल पंप बंद राहणार असल्याचे समजताच शहरातील सर्व पेट्रोल पंपांवर पेट्रोल भरण्यासाठी वाहनांची गर्दी झाली आहे. पंप परिसरात दुचाकी व चारचाकी वाहनांची गर्दी झाली असून पेट्रोल भरण्यासाठी ड्रम, बॉटल घेऊन लोकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. गर्दी वाढल्याने पेट्रोल पंपावरील कर्मचारी हैराण झाले आहेत. तर शहरातील काही पेट्रोल पंपावर पेट्रोल संपल्याने पंप बंद ठेवण्यात आले आहेत.